लग्नाची बेडी या मालिकेच्या 9 मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. रीना ही किचनमध्ये काहीतरी शोधत असते तेव्हा त्या ठिकाणी अजय येतो आणि तो तिला ओरडून बोलतो, रीना तू इथे काय करत आहेस? आणि मग रीना सांगते, मला खूप भूक लागली आहे, मी शोधत आहे काय खायला भेटते की नाही. तेव्हा अजय देखील बोलतो, हो मला देखील खूप भूक लागली आहे, त्या सिंधूमुळे आपल्याला काहीच खायला मिळत नाही. तेव्हा रीना बोलते, थांब आता मला लाडू सापडले होते. आणि ते लाडूच्या भरणीमधील एक लाडू घेऊन अजयला देते आणि अजय देखील लाडू खातो. आणि सिंधू आलेले पाहून अजय हा संपूर्ण लाडू गिळण्याचा प्रयत्न करतो. आणि सिंधू बोलते, हे काय अजय भाऊजी, तुम्हाला शुगर असताना देखील तुम्ही गोड लाडू खात आहात. तेव्हा रीना बोलते, अगं सिंधू खाऊ दे लाडू तरी, आम्हाला या घरामध्ये काहीच मिळत नाही. आणि तेव्हा सिंधू ही आश्चर्यचकित होऊन रीनाकडे पाहू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये सिंधू ही रीना आणि अजयची चोरी कशी उघड करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नाची बेडी या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.